तेवीस चोवीसचा रिझल्ट कसा पाहायचा, तुमच्यासाठी खुशखबर आहे. बघा, आपला रिझल्ट आज लागलेला आहे आणि तुम्ही रिझल्ट कुठून आणि कसा पाहायचा, तुम्हाला मार्क्स किती पडणार किंवा स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार का नाही याचे प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. बघा, माझं इथं क्रोम ब्राउझर आहे, मी तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकतो. इथे आहे बघा क्रोम ब्राउझर. ओके, क्रोम ब्राउझरवर जायचं आहे आणि क्रोम ब्राउझर तुम्हाला सिम्पली ओपन करायचं आहे. माझं क्रोम ब्राउझर ओपन होत आहे. लाईव्ह क्लास चालू असल्यामुळे थोडंसं लेट होईल, पण शंभर टक्के और टाईप यू आर एलमध्ये जायचं आहे तुम्हाला. Search or type U R L, इथे सिम्पली तुम्हाला एक शब्द टाकायचा आहे, N M M S. Okay, N M M S तुम्ही टाकलेला आहे आणि पुढे सिम्पली तुम्हाला रिझल्ट हे नाव टाकायचं आहे. रिझल्ट काहीच करायची गरज नाही. रिझल्ट जर तुम्ही नाव या पद्धतीने नाव टाकलं तुम्ही, बघा इथे एन एम करतोय, तुम्हाला दाखवलंय सुद्धा मी टिक मार्क करून. इथे तुम्हाला एन एम एस रिझल्ट नाव टाकायचं आहे आणि दोन नंबरला या, दोन नंबरला तुम्हाला N M M S exam दोन हजार तेवीस रिझल्ट हे नाव दिसत असेल. बघा, तुम्ही सिम्पली तिथे क्लिक करा. ओके, कोणत्या लिंकवर जायची सुद्धा गरज नाही किंवा लिंक कोणती कॉपीसुद्धा करायची गरज नाही. सिम्पली तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी तिथपर्यंत ले घेऊन जाणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपले लाईव्ह क्लाससुद्धा केलेले आहेत, त्यांना एकदम सिम्पल पद्धतीने स्कॉलरशिपचा रिझल्ट कसा पाहता येईल आपण ते काढून देईल. इथे बघा, तुमचा स्टुडंट रोल नंबर टाकायचा आहे आणि स्टुडंट डी ओ बी. बघा, <clears throat> तिथे तुम्ही जाऊ नका. ह्या लिंक ही लिंक आहे ती आपल्याला बरोबर भेटलेली नाही. बघा, ओके, ही लिंक बरोबर आपल्याला भेटलेली नाही. तुम्ही नंबर एकलाच क्लिक करा. इथे नंबर एकला एन एम एस नाव आहे, तिथे क्लिक करा. तिथे क्लिक ने केल्यानंतर आपल्याला लिंक, हा ही लिंक बरोबर आहे. बघा, नंबर एकला क्लिक केल्यानंतर तुम्ही तुम्हाला ही लिंक बरोबर आहे. इथे बघा इंटर सीट नंबर आणि इंटर मदर. ओके, ह्याच्यापेक्षाही जबरदस्त अजून एक लिंक आहे. बघा, जर तुम्हाला त्या लिंकवर म्हणजे प्रॉपरली जी एन एम एसची लिंक आहे तिथे जर जायचं असेल तर तुम्हाला इथे बघा, तुम्हाला एकच मिनटं, इथे जर तुम्ही आलात नंबर एकला तुम्हाला दिसत असेल राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षेची गुण यादी दहा दोन दोन हजार तेवीस रोजी परिषदेच्या या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलेली आहे किंवा येईल. बघा, तर इथे तुम्हाला ही या दोन्ही लिंकपैकी कोणतीही लिंक अशी कॉपी करून घ्यायची. ओके, बघा मी सुद्धा तुमच्या पुढे कॉपी करण्याचा प्रयत्न करतो, कारण की आपण डायरेक्ट जी एन एम एसने जी एन एम एस परीक्षा घेते त्यांनीच लिंक जी आपल्याशी शेअर केलेली आपण तिथे जात आहोत. बघा इथे एन एम एस तुम्हाला दोन हजार बावीस किंवा तेवीस पाहिजे किंवा एन एम एस दोन हजार तेवीस चोवीस. आता आपल्याला दोन हजार तेवीस चोवीस पाहायचा आहे रिझल्ट. मी दोन हजार तेवीस चोवीसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲज it is G link पाहिजे आहे महाराष्ट्र शासनाची ती आपल्या पुढे आलेली आहे. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद Pune, national means cum merit scholarship, okay, दोन हजार तेवीस चोवीस. आता इथं स्कूल डॅशबोर्ड आहे, पुन्हा ई I dashboard आहे, प्रश्नपत्रिका आहे, खाली बातम्या आहेत. पुन्हा स्क्रोल करीत खाली खाली या, खूप लांब खाली आल्यानंतर तुम्हाला सिम्पली इथे बघा निकाल, तुमचा निकाल म्हणजे रिझल्ट दिलेला आहे. ओके, रिझल्ट. आता इथे रिझल्टमध्ये जायचे, तुम्हाला न्यू नाव तुमच्या पुढे चमकत आहे, न्यू नाव चमकत आहे, तिथे जा. सिम्पली तिथे गेल्यानंतर तुम्हाला बघा ओपन होत आहे. सिम्पली तिथे जा आणि तुम्हाला सिम्पली तिथे गेल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं बघा सीट, इंटर सीट नंबर आणि इंटर मदर नेम टाकायचा आहे. बघा माझ्याकडे एक सीट नंबर मी घेतलेला आहे, माझ्या एका विद्यार्थिनीचा ऑनलाईन क्लास त्यांनी केलेला आहेत माझे, तर तिचा सिम्पली मी इथे नंबर टाकून घेतो. बघा तर नंबर मी टाकून घेतो एम तेहतीस. बघा सीट नंबर या पद्धतीने तुम्हाला इंटर सीट नंबर करायचा आहे. एम तेहतीस ब्याण्णव पुढे बेचाळीस पुढे बेचाळीस तीस पंचवीस आणि चौऱ्याण्णव. ओके, या पद्धतीने मी सीट नंबर टाकून घेतलेला आहे. बघा इथे तुम्हाला इंटर मदर नेम करायचं. आता बरेच मुलं काय करतात, आईचं सरनेम सुद्धा टाकतात, म्हणजे आडनाव. आडनाव टाकायचं नाही, इथे तुम्हाला सिंपल आपल्या आईचं नाव टाकायचं. त्यांच्या आईचं नाव आहे सीमा, तर मी सीमा करतो आणि ते सर्च बारमध्ये जातो. सर्च बारमध्ये गेल्यावर बघा आपल्याला या पद्धतीने तुमचा रिझल्ट फाइंड आउट झालेला आहे. तर त्या मुलीला जे माझे ऑनलाईन क्लास विद्यार्थ्यांनी केलेले आहेत तिला तिचा रिझल्ट आपण पाहिला आहे, तर तिला एकशे अठ्ठ्याहत्तर मार्क्स आलेले आहेत. मॅक्झिमम मार्क्स एकशे अठ्ठ्याहत्तर आहेत आणि ऑप्टेन्ड मार्क्स नव्वद मार्क्स आहेत. आणि खाली तुम्हाला पासआउटचं चिन्ह दिसत असेल बघा, ती पाससुद्धा झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही रिझल्ट पाहू शकता. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि कमेंटमध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल किंवा तपासता अजूनही येत नसेल तर मला कमेंट करून सांगा. मी शंभर टक्के अजून चांगल्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ काढून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. आणि किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या एन एम एस रिझल्टची लिंक तुम्हाला तिथे मी शेअर करीन. ओके, या पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. तुम्ही या पद्धतीने एन एम एस दोन हजार तेवीस चोवीसचा स्कॉलरशिप सॉरी एन एम एसचा रिझल्ट पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास बाळांनो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्यापैकी अजून कुणी तुमचे जवळील नातेवाईक किंवा मित्रमैत्रिणी असतील त्यांना आपल्या लाईव्ह क्लास करण्यासाठी प्रवृत्त करा आणि ला ज्यांना कुणाला लाईव्ह क्लास करायचे असतील त्यांना आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला नक्की सांगा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.